हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
इकडं आमचं कस काय चाललंय? ए, काल काय दाजीने सोफा एन्जॉय केलाय का? आ?
माणसं जबरदस्त केला.
काल काय दाजीने तुमच्या सोफा एन्जॉय केलाय का भावा बहिणीनं? नाद नाही करायचं.
गायब झालं.
आ?
पप्पांचं दुखणं गायब झालं. इतका एन्जॉय केला पप्पांनी.
मग? मग अपूर्वा डान्स केला आणि तुमच्या पूनमताईने सकट डान्स केलाय. गणपती बाप्पाच्या कृपेनं, भोलेनाथाच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने तुमच्या पूनमताईच्या जीवनात भरपूर आनंद, सुखी आहे होय. खाऊन पिऊन मी म्हणते चटणी मीठ मिरची काय का होय ना, खाऊन पिऊन सुखी जीवन जगतोय आपण. त्याच्यामुळं कसं आहे भावा बहिणीनो, आनंद ही आपल्यापाशी आहे. तर प्रत्येक गोष्टीत आनंद घेतला पाहिजे. काय म्हणायचंय? प्रत्येक गोष्टीत आनंद ही घेतला पाहिजे, ती आपण घेतो. झाले पुरे एक वर्ष. जास्वंदीची फुलं गणपती बाप्पाला लय आवडतात आणि हे आपल्या दारातली जास्वंदीची फुलं आहेत. हे नाद नाही करायचा. कस काय जास्वंदीची फुलं?
चांगलं चेहरा.
चला भाऊ बहिणीनं, तुमच्या दाजीला मोठी खरेदी करायला चालली आता मी. दाजीची इच्छा पूर्ण करायची बाई भाऊ बहिणीनो. दाजीसाठी खरेदी करायला जायचंय मला. होय, दाजीसाठी खरेदी, दाजी खुश आनंदी. अ का गणपती बाप्पा बसवल्यात भाऊ बहिणीनं आपण, पण जे आपल्या घरी असेल ना, काय बी असू द्या. आता काल मला बऱ्याच जणांनी कमेंट केल्या होत्या, पुरणपोळी केली नाही, आमक केलं नाही, तमक केलं नाही. हो का, मी गरिबीतून पुढे आलेली बाई आहे. आणि राहिली गोष्ट तर जीवनात देवाने मला भरपूर दिलंय, मी नाही म्हणणार नाही, पण जी मी खाती तीच मी देवाला पण देणार. जी मी खाती ना तीच देवाला पण देणार. आणि 4 वर्ष झालं हो का, जसं देता येईल तसं मी देण्याचा प्रयत्न करते. आपले गणपती बाप्पा घेतील की समजून, चटणी मीठ मिरची खाऊन राहतील ना पूनमताईच्या घरी आनंदी. होय, तर लोकांचं कसं आहे भाऊ बहिणींनो, ती माणसाची म्हण आहे, मानला तर देव नाही तर दगड, त्यातली गंमत. पण कसं आहे, अंतकरणातून भक्ती ठेवली तरच देव पावतो. आणि ती बी भक्ती ठेवणारा माणूस पण निर्मळ मनाचा पाहिजे, शुद्ध मनाचा, तरच देव पावतो. नाहीतर मनात कुटकुटके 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 गंदगी भरलेली आणि वरून देवाची भक्ती, ह्या माणसांना देव पावत नाही, मी खरं सांगते.
जर तुम्ही हो का देवाच्या माग सारखं तुम्ही लय लांब लांब देवाला, ह्या मंदिरात गेला, त्या मंदिरात गेला, इकडं देवाला गेला, तिकडं देवाला गेला, ह्यानी देव पावत नाही. देव ही मनातून श्रद्धा पाहिजे, अंतकरणातून आणि शुद्ध मनाने. शुद्ध मनाने देवाचं नाव घेणारा, ज्या माणसाच्या मनात दुसऱ्याविषयी मनात कपट नाही, मळ नाही, त्या माणसाची इच्छा देव पूर्ण करतो. मी गणपती बाप्पापाशी बसून तुम्हाला सांगते की गणपती बाप्पा आहे ना, ऐकत्यात माझं मी बोललेली, की ज्या माणसाचं मन निर्मळ आहे ना, शुद्ध, त्याला देव आहे ना त्याची इच्छा पूर्ण करत असतो मनापासून. तर भक्ती करण्यासाठी कुठल्याही मंदिरात जायची गरज नाही भावा बहिणींनो. भक्ती ही अंतकरणातून होत असते. तर आता मला जी काय काय सांगतात लोक, भरपूर काय सांगतात, पण हो का, ऐकावे जनाचे करावे मनाचे. जी माझ्या मनाला वाटेल ना तसंच मी करते. भावा बहिणीनं, माझं असं आहे, मला जर जिथं वाटेल ना की इथं मला समजाना झालंय, तिथं मी माझ्या भावा बहिणींना विचारते की काय करायचं काय नाही. तर आता तुम्हाला सांगते हो का, अपूर्वाची एसटी येईना, एसट्यांचा प्रॉब्लेम झाल्यामुळं हो काही घोटाळा झाला. बटाटा कापते आता, स्वयंपाकाची तयारी. आता त्याच्यात मला जायचंय तुमच्या दाजीसाठी खरेदी करायला तालुक्याला. पिऊ गेली शाळेत. आता आम्ही आज पण नाचणार गणपती बाप्पा पुढं. होय. चहा नाही पिली अजून, चहा प्यायचा आहे. काय का होईना हो का, जे आपण खातोय ते आपण गणपती बाप्पाला देणार भावा बहिणींनो, त्यात काय नाही. तर चला, रात्री लय उशीर झाला आम्हाला यायला, तरी पण एवढे दमलो होतो, तरी पण आम्ही डॅन्स केला. होय, मला तर हलाय सुद्धा येत नव्हतं, हिकडची हिकड सुद्धा असं व्हायला येत नव्हतं, इचरा अपूर्वाला, तरी पण मी नाचले.
जोश आला.
तरी पण मला गणपती बाप्पाने जोश दिला नाचायला. मेरे भाई है वो गणपती बाप्पा. हा, खरंच गणपती बाप्पाला आहे ना, म्हणजे कसं आहे, गणपती बाप्पा आल्यावर एक आनंदी वातावरण निर्माण होतं भावा बहिणींना सगळ्यांसाठीच, बरोबर का नाही? गणपती बाप्पा येतात सगळ्यांच्या घरी आनंदी आणि खुशीच ही घेऊन येतात. म्हणजे गणपती बाप्पाचं पाऊल सोन्याचं पाऊल असत्यात आपल्या घरातलं. आता आपल्या जुन्या बंगल्यात काय मी बसवत तुमची पूनमताई काय कधी बसवलं नाही गणपती, का तर आपल्या जुन्या बंगल्यात सगळं एकत्रच होतं, त्याच्यामुळं कसं जरा जमत नव्हतं. आता म्हणजे आता कसं स्पेशल रूम हाय, ही जी हॉल आहे त्या हॉलमध्ये गणपती बाप्पा बसवले ते. होय, ही स्पेशल रूम असल्यामुळं टेन्शन नाही ना वाटत. हो का, आता अपूर्वाचं चाललंय. हो का, मिस्टर चहा घेऊन आले. आता ह्या गोळ्या खाव्या लागत्याल मला. ह्या गोळ्या कशाच्या आहेत त्या तुम्ही ओळखा आता. ते काय झालंय भाऊ बहिणीनो, माझी कंबर हापाकल्यावानी होती.
चला चहा प्यायला. आज नाही कस काय उशीर झाला बा काय, किती टाइम झालाय? पावसामुळे काय कळानाच बाबा ना बहिणी काय.
काय करू बाबा, माझ्याच्यानं तर होता होईल एवढं मी करण्याचा प्रयत्न करते. माझ्या तर कोणी शिनू नका रे बाबा नो. काय भाऊ बहिणीनं, हो का, माझ्याच्यानं होता होईल एवढं मी प्रयत्न करते. करते का नाही करत सांगा ग तुम्हीच. हा हा, मी तरी काय करू भाऊ बहिणीनो, वैतागून जीव गेलाय व माझा.
करते ना. करते.
खरंच खरंच लय वैतागलाय. हो की इष्टी आपे 11 वाजता, 11ला इष्टी गेली आता 11 12.
आताशी गेली. त्या दिवशी पण गुरुवारी, ती गुरुवारीच म्हणतेस.
तिची 2-3 दिवस झालं खाडं झालंय भाऊ बहिणीनो. एसट्याची आहे ना त्या टायमाला 12 वाजता अग पुरी तिथं बसून बसून कटळून घरी निघून येते. ते काय सांगायचंय हा.
आणि आली तर ना लवकरच निघून जाते इष्टी कवा.
हा. त्या दिवशी का ते का 2 दिवस ह्याच्या आधी बी म्हणजे 2-3 दिवस झालं खाडं झालंय तिचं शाळेचं.
आज लवकरच गेली वाटत.
ह्या एसट्यामुळं असं वाटायला लागलंय ही तुमच्या दाजीमुळं झालं. ही तर टाकली असती ती लय चांगलं झालं असतं. डोक्याला सनीताप.
पहाटे उठाय ना होय. हा?
मग काय पहाट काय 6 वाजता जाऊन बशील का तिथं पहाटला?
6 वाजता म्हणजे एसटी कवा येते अचानक? लवकर उठायचं, लवकर आपलं बसायचं.
आव एसटी अचानक काय एसटी आली तर येते 6 वाजता, 7 वाजता येते आणि मग 7 वाजता जाऊन बसल का काय तिथं? हा शाळेत, शाळेला राखण.
हा, शाळेत.
बाकीच्या पोरी जाते तर.
त्या गाडीवर जात्यात इष्टी नाही आली तर.
मग तुला इवाईन बोलू आपण. होय भाऊ बहिणीनं, सांगा दाजेला इमान घेऊन द्या तिला. हा घ्यायचं का इमान?
नको बाया, मला भेव वाटत लय.
बर उरक कना कना कना. तिच्याकडे टाकलाय स्वयंपाक आज मी. आज नाही काल बी केला होता ना. काल नाही, काल मी केला होता. ओ ध्यानात न जातय माझ्या. काल मी बॅग अडकावली माझ्या बगलेला आणि दाजीला विचारा की तुमच्या विचारते बॅग कुठं आहे.
अहो लय ओ भाऊ बहिणींनो, डोक्याचं भज्जान होतंय नुसतं, काय सांगा तुम्ही. त्यांना विचारते, होय हो बॅग कुठं आहे बॅग? ती मला म्हणतात कुठं आहे, कुठे ठेवली तू, कुठे ठेवली? बघते तर इकडं तिकडं. मी म्हणते गाडीच्या डिकीत आहे का बघा की ठेवली का, तर गाडीच्या डिकीत कशात, आणि ती बॅग माझ्या इथं, आणि ती कसं करते, अरे बघ ना तुझ्या इथं अडकवलेली आहे. हो म्हणलं माझ्या इथं मला तुझी अडकवली होय. बरं म्हणलं अहो तसंच होतंय व, काय करू व मी ना. तर दाजींची तुमच्या बऱ्याच दिवसाची इच्छा आहे ती पूर्ण करायची भाऊ बहिणीनं. दाजीची काय 2 वर्षा 1.5 वर्षालाच इच्छा होती, काय करायचं <laughs> बऱ्याच
मी ना
बरं चला, जायचं असलं तर लवकर चला, परत माघारी मला कामाला जायचं.
दिवसाची. पाऊस येतोय ना,
पाऊस बंद झाला.
पावसा पाण्याचं मला एकतर वैताग येतो.
बंद झालं.
चला
मम्मी एवढं बास का बटाटे हे?
हा हा बस झाले.
काय काय करायचं अजून?
काय काय करायचं म्हणजे
चपात्या करते मी, भात टाकायचा आहे का?
राव दे बाथी, काय नाही बाथी टाकायचा, बटाट्याचं कालवण कर आणि चपात्या कर. आता तालुक्याला निघाली ना बाबा बहिणींनो मी, उशीर होईल, तुमच्या दाजीला कामाला जायचंय ना, त्याच्यामुळं अपूर्वाला सांगितलंय चपात्या आणि ते बटाटा करून ठेवायला. तर चला भावा बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. निघतो आता, खरेदीसाठी चाललोय मोठ्या, तर काय खरेदी करणार आहे सांगा कमेंट मध्ये, वळका बरं. तुमची पूनम ताई काय खरेदी करण्यासाठी निघालेली आहे. तशी तर भाऊ बहीण वळखत्यात, लय दिवस झालं रिलेटेड झाल्यात ना, म्हणजे लय दिवसापासून एक फॅमिली सदस्यासारखं मनातल्या गोष्टी ओळखायला लागल्यात माझ्या भाऊ बहीण, बरोबर का नाही? त्याच्यामुळं वळख चाल तुम्ही, अशी मला गॅरंटी वाटती, कारण की मी जी काय बी घ्यायचं ती लगेच तुम्ही ओळखता भाऊ बहिणींनो. हा
लगेच एका चुटकीत सांगून टाकता.
एका चुटकीत सांगून मी म्हणते बाया ओळखणारच नाही काय नो, पण ती काय आहे आता आपलं 5-6 वर्षाचं रिलेशन झालेलं आहे भाऊ बहिणींनो, एक फॅमिली सारखं. त्याच्यामुळं माझ्या मनातल्या गोष्टी तुम्ही ओळखू शकताय तुम्ही माझ्या चेहऱ्यावरनच. औ.
11:15 वाजल्या, तू उरक, जायचं असलं जायचं, जाऊ दे.
हो.